कमी पाण्यात आणि कमी क्षेत्रात ऊसाचं अतिरिक्त उत्पादन घेणं केवळ एआय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं शक्य असून ऊस शेतीमध्ये एआयच्या वापरामुळे येत्या 3 ते 4 वर्षात ऊस उत्पादनासह अर्थकारणात क्रांतिकारक बदल होतील, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला. साखर उद्योगाला झळाळी देण्यासाठी एआयचा प्रभावी उपयोग या विषयावर पुण्यात बारामती इथे आयोजित कार्यशाळेचं उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. कृषी क्षेत्रात आमूलाग्र क्रांती घडवण्याची सुरुवात एआयच्या वापरानं सुरू झाली असून त्याचा लाभ राज्यभरातल्या सहकारी आणि खाजगी साखर कारखाना कार्यक्षेत्रातल्या ऊस उत्पादकांना व्हावा या उद्देशानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यशाळेत एआय संदर्भात अमेरिका, आयर्लंड, इंग्लंड आणि दुबई इथल्या तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. बारामतीजवळच्या कृषी विज्ञान केंद्रात ऊसाच्या शेतीच्या प्रात्यक्षिकाची पाहणी करून एआय तंत्रज्ञानाच्या वापराबद्दल प्रत्यक्ष मार्गदर्शन देखील करण्यात आलं. तर ऊस उत्पादनामध्ये एआय तंत्रज्ञानाच्या संशोधनासाठी विस्मा कंपनीनं 11 लाख रुपयांची देणगी जाहीर केली.